malshiras तालुक्यातील निमगाव मगराज येथे भर पावसात रंगला बळीराजा वावडी mahotsav. 10 ऑगस्ट 2025 रोजी पैलवान प्रतिष्ठान निमगाव मगराज आयोजित बळीराजा वावडी महोत्सवाचं उद्घाटन सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते आणि malshiras विधानसभेचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर तसेच इशिता देवी, धैर्यशील मोहिते पाटील, रील स्टार ऐश्वर्या जाधव आदी मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या स्पर्धेत अनेक वावडीप्रेमी सहभागी झाले होते. भर पावसात विविध संदेशाच्या वावडी उडवताना अनेक मंडळी व वावडीप्रेमी दिसून येत होते. रील स्टार ऐश्वर्या जाधव यांनी वावडी उडवण्याचा आनंद घेत आपल्या अदाकारीने सर्वांची मने जिंकली. Live Maharashtra Zone न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा.
हो येतोच. जोरदार आगमन वावडी mahotsav -2025 मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम.